नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे चालू घडामोडी पुरी मास्तर या युट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी आज दोन आनंदाच्या गोष्टी आहेत. त्यामध्ये पहिली तर आनंदाची गोष्ट तुमच्यापर्यंत आलेलीच आहे, ती म्हणजेच काय तर पुरी मास्तरचं तुमच्या करंट अफेअर्सचं मॅगझिन मार्केटमध्ये आलेलं आहे आणि ते स्पेशल आहे कारण की ते प्रश्नांच्या फॉर्मॅटमध्ये आलेलं आहे आणि हे खास करून तुमच्यासाठी आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचा रिझल्ट हा हमखास बनला पाहिजे. त्यासाठी बघा ती तशी लाईन पण आपण घेतलेली आहे, खास तुमच्यासाठी, हमखास यशासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट तर आता तुम्हाला सांगितलेलीच आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे बुक हवं असेल त्यांनी Pavan Deshpande अकॅडमीच्या ॲपवर जाऊन तिथे तुम्ही ते ई बुक डाउनलोड करू शकतात आणि तिथून तुम्ही परचेस पण करू शकतात. ओके फ्रेंड्स, यानंतर दुसरी आनंदाची गोष्ट आहे, ती आनंदाची गोष्ट म्हणजे सध्या सुरू असलेल्या जिल्हा न्यायालय भरतीच्या शिपाई या पदासंदर्भाची. ओके, तर काय आहे ती पोस्ट? तर मित्रांनो, जिल्हा न्यायालयाअंतर्गत जी शिपाई पद आहे त्याची नांदेड कोर्टामध्ये आज चापल्यता चाचणी झालेली आहे आणि त्या चापल्यता चाचणीसाठी आमचे विद्यार्थी राजकुमार लोणे शे आमच्यापर्यंत आज आलेले आहेत आणि त्यांची आज ती चाचणी झालेली आहे. आणि त्या चाचणीनंतर त्यांना मी असं म्हटलं, तुम्हाला जर वेळ असेल तर थोडा वेळ तुम्ही आम्हाला द्यावं आणि आमच्या ह्या विद्यार्थ्यांना तुम्हाला कशा पद्धतीचे प्रश्न विचारले किंवा तुम्हाला कोणकोणते कामे करावे लावलेले आहेत यावर आपण चर्चा करूयात. तर ते आपल्यासोबत आलेले आहेत. या राजकुमार, तुमचं स्वागत आहे. तुम्ही बसा आमच्यासोबत, बसा या अलीकडे. येस, तर हे आमचे विद्यार्थी राजकुमार आहेत आणि यांनी सध्याच ही चाचणी दिलेली आहे. तर यांना आपण विचारूयात की तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले होते किंवा आज तर तिथे चाचणी होती, चापल्यताचा चाचणी म्हणजे साफसफाईचं काम करायला लावणार होते. तर त्या अनुषंगाने त्यांनी ज्यावेळेस तिथे एंट्री केलेली होती त्या एंट्री पासून, ओके, त्यांनी ज्यावेळेस तिथे एंट्री केलेली होती त्या एंट्री पासून त्यांनी काय काय काम केलेलं आहे याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. ओके मित्रांनो, तर ही गोष्ट आता आपल्या लक्षात आलेली आहे. हे आपल्यासोबत कोण आहेत तर हे राजकुमार लोणे आहेत. आता यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. स्टेप बाय स्टेप मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे. तर ह्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आज सर्वात महत्वाची डेट म्हणजे ती आहे बघा आजची तारीख नऊ ऑगस्ट रोजी त्यांचा ह्या चाचणीवर आपण चर्चा केलेली आहे. म्हणजे त्यांना काय काय त्या ठिकाणी कामं करावे लावलेले आहेत यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यांना आज नऊ वाजेपर्यंत त्या ठिकाणी जायचं होतं. आता बाकीच्या गोष्टीवर ते चर्चा करणार आहेत. तर राजकुमार, तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना सांगावे तुम्ही तिथे तुम्ही कशा पद्धतीने गेलात, किती वाजता गेलात आणि त्या बाकीच्या पुढच्या गोष्टी तुम्हीच त्यांच्याशी शेअर कराव्यात.
अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव राजकुमार लोणे आहे. मी अ, जिल्हा न्यायालय नांदेडसाठी फ- अर्ज केला होता आणि त्याच्यानुसार माझा आज अ, चापल्यता चाचणीसाठी आज बोलवलं होतं. तर मला सकाळी नऊ वाजता तिथे पोहोचायला सांगितलं होतं. त्याप्रमाणे मी सकाळी पावणे नऊलाच आपल्या जिल्हा न्यायालय नांदेड येथे पोहोचलो. अ, त्याच्यानंतर मग त्यां- त्यांनी ऑलरेडी बॅच नंबरनुसार आपले लाईन करून घेतलेल्या होत्या. तर माझा जो बॅच नंबर होता अकरा नंबर, त्यानुसार मी त्या बॅचला उभा राहिलो आणि मग अ, नऊ वाजता शार्प त्यांनी गेट बंद केलं आपलं जिल्हा कोर्ट न्यायालयाचं आणि नऊ वाजल्यानंतर मग त्यांनी नाव पुकारायला सुरुवात केली. अ, बॅच नंबर एक मध्ये जेवढे मुलं होते, अ, प्रत्येक बॅचमध्ये दहा दहा मुलांचे म, संख्या होती. प्रत्येक प्रत्येक एका बॅचमध्ये दहा दहा मुले, याप्रमाणे अकरा बॅच बनवलेल्या होत्या आणि त्या अकरा बॅचमध्ये म- माझी अकरावी बॅच होती आणि मी माझा नंबर शेवटचा होता. अ, त्याच्यानुसार आम्ही उभे राहिलो. मग जेव्हा तिथले स- सर आले, त्यांनी अ, माझं आम्हा- आमच्या बॅचच्या मध्ये जेवढे मुलं आहेत त्यांचे क्रमानुसार आम्हाला म- नावं घेतले आणि क्रमानुसार उभं करून अ, माझ्या प्रत्येकाच्या क्रमांकानुसार लिस्टमध्ये जो क्रमांक आहे त्याच्यानुसार आम्हाला बॅच बिल्ला दिला आणि म- पुढे त्यांनी आम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, म्हणजेच आपण जे हॉल तिकीट घेऊन गेलो होतो ते हॉल तिकीट आणि अ, आधार कार्ड हे मॅच होते की नाही, फोटो मॅच होतो की नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी चेक केल्या आणि पुन्हा आम्हाला लाईनीमध्ये उभं केलं. आणि मग त्याच्यानंतर अ, त्यांनी प्रत्येक बॅचसाठी एक याप्रमाणे एक अधिकाऱ्याची नेमणूक केली आणि आम्हाला अ, आणि त्या अधिकाऱ्यासोबत एक अ, सहाय्यक पण होते. असे दोघं जण आमच्यावर वॉच ठेवून होते आणि आम्हाला घेऊन गेले म- एका इमारतीमध्ये आणि तिथे गेल्यानंतर अ, त्यांनी एका क्रमाने अ, हे ठेवलेले होते, इन्स्ट्रुमेंट्स ठेवलेले होते. म्हणजे झाडू, बकेट, टोपलं, अ, त्याच्यानंतर सुपली, असे बरेचसे साहित्य ठेवले होते आणि आम्हाला सांगितलं की अ, त्याच्यानुसार तुम्ही म- एक एक साहित्य उचला. अ, त्यानुसार मी तिथे जाऊन अ, जाळ्या काढायचा झाडू जो होता तो घेत निवडला आणि अ, तो मी घेतला आणि जाळ्या काढायला सुरुवात केली. असं प्रत्येकाने जे जे घेतलेलं आहे त्याच्यानुसार, जे जे साहित्य घेतलं आहे त्याच्यानुसार काम सुरू केलं त्यांनी. ज- मी झाड जाळ्या जाळ्या काढायचं सुरू केलं. मग लगेच माझ्या मागे एक अ, उमेदवार दुसरा होता, तो अ, जे वरून जाळ्या गळ गळतील किंवा जे काही प- पापड वगैरे भिंतीचे निघतील ते अ, गोळा करून झाडून एका साइडला करत होते. आणि त्याच्यानंतर अ, पुढे अ, असंच पंधरा वीस मिनिट मी जवळपास अ, जाळ्या काढल्या. त्याच्यानंतर एक सर आले आणि त्यांनी अ, अ, बहुतेक ते न्यायाधीश होते. त्यांनी मला म्हटले, की अ, "आता तू अ, जाळ्या काढायचं काम दुसऱ्या कोणाला तरी दे आणि तू पाणी घेऊन ये." मग तिथली बकेट घेऊन मी खाली जाऊन टँकर होतं तिथून पाणी घेऊन आलो. असंच अ, चार पाच वेळा मी बकेट एक-एक बकेट पाणी घेऊन आलो प्रत्येक वेळी जाऊन. अ, त्याच्यानंतर तिथले सर म्हटले, की "आता तू बकेट अ, म्हणजे पाणी आणायचं थांबव आणि आता तू अ, हे कर, जे तू पाणी घेऊन आला आणि जे पसरलेलं पाणी आहे ते गोळा कर आणि ती फरशी धुवून घे." तर त्याप्रमाणे मी अ, तिथली सगळे म- खराटा घेऊन फरशी धुतली आणि अ, ते पाणी एका कडेला करून टाकलं. अ, असं म- एक झालं आणि पूर्ण एक घंट्यामध्ये ही चाचणी आमची संपून गेली. तर अ, असं सगळं एकंदर अ, हे झालं सर.
बरं, तिथे गेल्यानंतर तुम्हाला असे भीतीदायक वातावरण काही होतं का?
नाही, नाही, अजिबात नाही.
मग तिथे तुम्ही जर गेलात, तर त्यांनी असं कुठल्या प्रकारचं रिस्ट्रिक्शन वगैरे केलेलं होतं का?
अ, खूप
टाईम वगैरे या बाबतीमध्ये?
हां, टाईमचं तर होतं सर. म्हणजे सकाळी नऊच्या नंतर त्यांनी शार्प नऊला गेट बंद केलेलं होतं माझ्यापुढे. अ, आ- म्हणजे मी घड्याळ काही घेऊन गेलो नव्हतो म्हणजे नऊ वाजले ते कळत नव्हतं. पण अ, एकंदर माझ्या जे टाईमनुसार मी गेलो होतो. जवळपास पंधरा मिनिटानंतर त्यांनी गेट बंद केलं हे अंदाजानुसार मला कळालं.
बरं. त्यांनी असं तुमच्यासाठी काही ड्रेसिंग कोड वगैरे काही ठेवलेला होता का?
नाही, नाही. सगळे अ, जे रोज घालतात तेच ड्रेस घालून गेले होते सगळेजण.
नॉर्मल ड्रेसमध्ये आपण जाऊ शकतो.
नॉर्मल. हो.
म्हणजे असं काही अ, बंधन नाहीये की कुठल्याही प्रकारचं असं.
हां, कुठला कलर घालून जा असं काही नाहीये.
म्हणजे ते मॉक इंटरव्ह्यूच्या वेळेस असू शकतं.
फक्त हां, टी-शर्ट घालून कोणी नव्हतं पण शर्ट पॅन्ट होते फॉर्मल.
अच्छा, अच्छा. बरं, बरं. ज्यावेळेस कामं सांगायचे त्यावेळेस कुठलं अ, स्ट्रिक्टली काही त्यांनी वॉर्निंग वगैरे दिलेल्या होत्या का?
नाही, नाही सर, तसं काही नाही. अ, त्यांनी व्यवस्थित प्रत्येक वेळी गाईड केलं, कुठे कसं साफ करायचं ते देखील त्यांनी सांगू लागले होते.
अच्छा, अच्छा.
हं.
म्हणजे तुमच्यावर कंप्लीट देखरेख किती जणांचं होतं? मग एका व्यक्तीचं होतं का अनेक?
अ तिघं जण तर सर अ, सोबतच होते. दो एक अ, न्यायाधीश होते बहुतेक आणि दुसरे दोघं जण होते ते सहाय्यक होते त्यांचे. असे तिघा जणांची तर म्हणजे समोर होते ते, जवळच उभे होते.
तिथे मग तुम्हाला आज काही पुकारा वगैरे द्यायला लावला का? आम्ही दुसऱ्या कोर्टामध्ये असं ऐकलं की पुकारा पण द्यायला लावलेला होता.
अ
तुम्हाला तसं काही होतं का?
सर ते अ, म्हणजे मा- मला तर पुकारा घ्यायला नाही सांगितला, पण अ, तिथले जे दुसरे अ, बॅचमध्ये होते एक दोन बॅचला घ्यायला लावला पुकारा.
असं का? बरं, त्याच्यानंतर समजा त्यांनी अ, रँक म्हणजे ज्या वस्तू वगैरे ठेवलेल्या होत्या, त्या परत रिअरेंज वगैरे काही करायला सांगितले का?
नाही, नाही. जिथून आपण त्या वस्तू उचललेल्या आहेत, त्याच ठिकाणी परत नेऊन ठेवायला सांगितलं होतं.
बरं. आणि सध्या ते हॉल तिकीटची जी पोरं म्हणजे संभ्रमात आहेत, की ओरिजिनल हॉल तिकीट पाहिजे किंवा कलर हॉल तिकीट पाहिजे, या संदर्भात काही?
सर, तिथे सगळ्यांनी तर ओरिजिनलच घेऊन आले होते. म्हणजे असं एकही नव्हतं की ज्याच्याकडे ओरिजिनल नाही. त्याच्यामुळे तसा काही मला अनुभव आला नाही तिथे.
आता तुम्ही सांगितलं की अकरावी तुमची शेवटची बॅच होती.
हो.
मग प्रत्येक बॅचमध्ये साधारणतः किती वेळ त्यांना काम करावं लागत होतं तिथे?
सेपरेट बॅच होत्या सर. प्रत्येक बॅचला एक घंटा होता. सकाळी नऊ वाजल्यापासून जवळपास दहा पर्यंत त्यांनी सगळं संपवून टाकलं होतं. प्रत्येक बॅचला वेगवेगळं टास्क दिलेला होता. मग बिल्डिंग आपला न्यायालय खूप मोठा आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक बॅचला घेऊन गेले होते त्यांनी.
तर तुम्ही अ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे की बादलीमध्ये पाणी आणण्यास सांगितलं म्हटलंय. मग हे बादलीमध्ये जे पाणी आणत होतात तुम्ही, ते अ, ज्या फ्लोअरचं पाणी तिथेच होतं का खालून वर वगैरे न्यायचं होतं?
नाही. अ, एक अ, टँकर मागवला होता त्यांनी आणि टँकर अ, मेन बिल्डिंगच्या समोर उभा केलेला होता. जवळच होता. अ, तर सगळेजण त्याच ठिकाणाहून पाणी घेऊन जात होते.
अच्छा.
हं.
आणि ते फरशी पुसण्यासंदर्भात काही?
फरशी नाही, पुसायला नाही सांगितले त्यांनी. खराटा होता, धुवून काढायला सांगितली फक्त.
बरं. मग तो खराटा नवीन होता, जुना होता, असं काही आहे का?
नाही, नाही. अ, नवीनच सगळं सामान नवीनच होतं सर.
अ, ठीक आहे. मग अशा पद्धतीनं तुमचं साधारणतः किती वेळ हे चाललेलं होतं?
एक घंटा, कंप्लीट एक घंटा त्यांनी टाईम लावून अ, केलं होतं. कारण ते अ, सारखं आम्हाला सूचना देत होते, की दहा मिनिट राहिलेत, पटकन करा असं अ, टाईम सांगत होते आम्हाला.
अच्छा, म्हणजे टाईम बाउंड केलेला होता.
हां, बाउंड केलेला होता.
आता आम्ही अ, दुसऱ्या कोर्टाबद्दल असं ऐकलं की मिनिमम काही ठिकाणी पंधरा वीस मिनिटात काढलंय, तर काही ठिकाणी तीन तीन तास घेतलेत. तर इथे फक्त एक तास झालाय असं थोडक्यात सांगायचं आहे.
एक तास, एक तास. हो, हो.
तर साधारणतः तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमचं नाव वगैरे काही विचारलं का?
अ, नाव नाही विचारलं, त्यांच्याकडे लिस्ट होती. त्या लिस्टनुसार अ, मग बॅच बिल्ले होते आणि अ, बॅच बॅच केलेल्या होत्या. बॅचनुसार त्या बॅचमध्ये जेवढे मुलं आहेत, त्यांचे ग- नावं फक्त त्यांनी घेतले आणि आधार कार्ड चेक केलं फक्त.
बरं आणि तिथे गेल्यानंतर आपण कसं वागावं हे तिथे सांगितलं असेल का आपण आपलंच व्यवस्थितपणे वागलेलो आहोत?
नाही. हां, तिथे तशा काही सूचना नाही दिल्या त्यांनी, की असं वागा, तसं वागा. अ, फक्त मग काम करताना फक्त म्हणत होते, की अ, इकडचं व्यवस्थित करा, तिकडचं व्यवस्थित करा, हे निघालं नाही. असं ते सूचना देत होते फक्त.
आता माझ्या एका दोन दिवसापूर्वी माझ्या अशा अ, ऐकण्यात आलेलं होतं, की एकानं म्हणजे एका कोर्टामध्ये अशा प्रकारची सूचना होती, की रूम साफ करा तुम्ही. त्यावेळेस विद्यार्थ्यांनी खालून रूम साफ करायला सांगित म्हणजे सुरुवात केली. परंतु त्या अधिकाऱ्यानं त्यांच्यावर म्हणजे चिडून बोललेले होते, की तुम्ही रूम ज्यावेळेस साफ करता, त्यावेळेस वरून रूम साफ करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं इथं काही तुमच्या लक्षात आलं का?
नाही, इथे खूप कोऑपरेटिव्ह होते. त्यांनी असं म- हे केलं नाही. उलट ते सांगत होते, की आता इथे वरून जाळ्या काढतायत, तर तुम्ही मग जाळ्या निघाल्यानंतर इकडचं साफ करा. असं रागवायचं वगैरे काही त्यांनी केलं नाही.
ओके, म्हणजे खूप एन्जॉयफुल राहिलेला पण राहिलेला आहे.
हां, सपोर्टिव्ह स्टाफ होते. हो, हो. हो sir.
म्हणजे मित्रांनो बघा, लक्षात घ्या, ज्या चापल्यता चाचणी संदर्भात आपण संदर्भ म्हणजे संभ्रमात होतो, तो स तुमचा जो काही संभ्रम आहे तो सध्या मला वाटतो की नक्कीच या ठिकाणी क्लिअर झालेला असेल. आणि कुठल्याही गोष्टीला तुम्ही आता म्हणजे गोंधळात न राहता इथून पुढे तुमचं ज्या दिवशी ह्या गोष्टी असणार आहेत, म्हणजे तुमची जी टेस्ट आहे ही स्किल टेस्ट, त्या दिवशी तुम्ही प्रॉपर रेडी असणं गरजेचं आहे. एका ठिकाणी तीन तासापर्यंत झालं, आपल्या नांदेडसारख्या ठिकाणी एका तासाचं झालंय, काही ठिकाणी नाशिक नाशिक सारख्या ठिकाणी तर पंधरा ते वीस मिनिटाचं झालं. तर तुम्ही त्या दिवसापुरे त्या दिवशी दुसरं कोणतंही काम तुमच्यासोबत ठेवू नका. तो पूर्ण दिवस तुम्हाला त्या तुमच्या सेवेसाठी द्यायचा आहे. म्हणजे कोर्टामध्ये तुम्हाला जे शिपाई पदासाठी तुम्ही क्वालिफाय झालेले आहात तर त्या कामासाठी द्यायचा आहे. कुठेही दुसरा वेळ तुम्ही देऊ नका आणि कुठलं टेन्शन अजिबात घेऊ नका. आरामात सर्व काही चाललेलं आहे. आता ह्या तुम्हाला तर गोष्टी राजकुमार यांनी सांगितलेलंच आहे. तुम्हाला पण सर्वांना ऑल the best. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा मी सांगतोय की आपलं हे बुक आलेलं आहे. सर्वांनी लवकरात लवकर हे बुक Pavan Deshpande ह्या चॅनलवरून मागवू शकता आणि नॉमिनल प्राइस आपण ठेवलेली आहे, कारण तुमच्यापर्यंत हे बुक आलेलं आहे आणि खूप जबरदस्तपणे त्याची डिमांड पण आहे आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं मत पण येत आहे. आता ज्या तुमच्या डाऊट्स आहेत त्या बुक बद्दल की सर हे बुक आम्हाला अवेलेबल होत नाही किंवा तिथे दिसत नाही, त्याची चर्चा आज मी पवन सरांसोबत करणारच आहोत आणि त्यानंतर आपण ह्या गोष्टी पण चर्चा करणार आहोत की न्यायालय भरतीला अजून काही लागतं का. ओके, त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्वाचे म्हणजे आज आपल्या समोर जे राजकुमार आलेले आहेत त्यांना मी वेळ मागितला आणि त्यांनी येस सर मी येतो म्हटले आणि त्यांचं आपल्या solution M P S C academy नांदेडच्या वतीनं आणि विशेषतः Pavan Deshpande sir यांच्या वतीनं आणि पुरी मास्तर म्हणजेच तुमचा आवडता लाडका पुरी मास्तर चालू घडामोडी यांच्याकडून मी शतशः आभार व्यक्त करतो. Thank you sir.
Thank you sir. Thank you.
Okay, ठीक आहे, चलो बाय बाय फ्रेंड्स. टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, एकदम रिलॅक्स राहा आणि तिथे तुमचं प्रॉपर नियोजन करा आणि सांगितल्याप्रमाणे काम करा, कुठलंही नियोजन करू नका. आणि मी लास्टला ऐकलेलं होतं की त्यांनी तुमचं नाव वगैरे विचारत आहेत, तर तुम्ही बिनधास्तपणे छोटीशी स्माईल फेसवर असू द्या आणि नाव बिनधास्तपणे सांगा, पण आवाज मात्र नक्कीच मोठा असला पाहिजे. ओके, सपोज त्यांनी पुकारा द्यायला सांगितलं राजकुमार सर, तर तुम्ही पुकारा कसा देणार दिला असता? सपोज आता तुम्ही एक्स या पर्सनला बोलवता तर कसा पुकारा देसाल?
अ, एक्स हाजीर हो.
शाबाश, एक्स हजीरो या पद्धतीनं तुम्ही पुकारा देणं अपेक्षित. ओके, चलो बाय बाय फ्रेंड्स.